नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. पाहूयात आज रात्री आणि उद्याचे हवामान कसे राहील. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा. पाहूयात आज रात्रीचा हवामान अंदाज. आज रात्री हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता राहील. तसेच विदर्भामध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. उद्या 27 जुलैचा हवामान अंदाज. मराठवाडा आणि विदर्भातील पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता आहे. उद्या पावसाचा जोर उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये एक दुसऱ्या ठिकाणी झाला तर हलक्या सरी होण्याची शक्यता राहील. अधूनमधून मोठ्या पावसाची शक्यता कमी आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला एक लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. धन्यवाद.